नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Satish Mapari, Photoart with M.Satish या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा हा आपला व्हिडिओ हा फोटोग्राफीविषयी नसून हा लोकसभा निवडणुका 2024 या कार्यक्रमाची जी घोषणा झालेली आहे या संदर्भात सर्व कर्मचाऱ्यांना निवडणुकीविषयी प्रशिक्षण हे सुरू झालेले आहे. सदर प्रशिक्षण हे मी सुद्धा पूर्ण केलेले आहे. या प्रशिक्षणाची परत एकदा आपणा सर्वांना उजळणी व्हावी या हेतूने हा व्हिडिओ, माहितीपर व्हिडिओ मी या ठिकाणी बनवत आहे. या व्हिडिओमध्ये आपण मतदान अधिकारी 1, मतदान अधिकारी 2 आणि मतदान अधिकारी 3 यांची कर्तव्य व कामे यांचे स्वरूप बघणार आहोत. निश्चितच या व्हिडिओचा आपणास निवडणूक कार्यक्रमाधिकारी म्हणून याचा निश्चितच चांगला उपयोग या ठिकाणी होऊ शकतो. तरी माझी आपणास परत एकदा नम्र विनंती आहे की हा व्हिडिओ आपण पूर्ण या ठिकाणी बघावा. सर्वप्रथम मतदान अधिकारी 1 याचे कर्तव्य व कामे आपण समजून घेऊया. मतदान केंद्रात मतदार ज्यावेळेस प्रवेश करतो त्यावेळेस सर्वप्रथम हा अधिकारी त्याला दिसून येतो. याच्याकडे मतदार यादीच्या चिन्हांकित प्रतीचा हा प्रभारी असतो. मतदाराची ओळख पटवणे ही सर्वात महत्त्वाची जबाबदारी मतदान अधिकारी क्रमांक 1 याची असते. या अधिकाऱ्याकडे चिन्हांकित फोटो मतदार यादी तसेच मतदानाची जी आकडेवारीचा तक्ता असतो हा सुद्धा याकडे असतो. मतदार ज्यावेळेस आत येईल त्यावेळेस हा मतदाराचं नाव आणि त्याचा असलेला अनुक्रमांक हा शोधण्याचा प्रयत्न करेल आणि मोठ्याने मोठ्या आवाजात त्या मतदाराचं नाव आणि अनुक्रमांक त्या ठिकाणी तो सांगेल. त्याचप्रमाणे पुरुष असेल तर लाल शाईने त्या ठिकाणी तिरपी रेष ओढेल आणि स्त्री मतदार जर का असेल तर लाल शाईने तिरपी रेष आणि त्याच्या अनुक्रमांकाला गोल करेल, ज्यायोगे नंतर त्यांना आकडेवारी पुरुष आणि स्त्री यांचे मतदारांची आकडेवारी काढण्यास त्या ठिकाणी त्याला सोपे जाईल. या ठिकाणी एक वेगळी बाब म्हणजे एखाद्या केंद्रावर जर का तृतीयपंथी मतदार असेल तर त्या ठिकाणी आपल्यास कोणती काळजी घ्यावी हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर अशा मतदाराच्या अनुक्रमांकाला त्या ठिकाणी चांदणी म्हणजे स्टार हे खून आपल्यास करावी लागेल. म्हणजे पुरुष मतदार, स्त्री मतदार आणि त्या व्यतिरिक्त आलेले तृतीयपंथी मतदार यांची सुद्धा गणना आपल्याला त्या ठिकाणी करता येईल, ज्या योगे सांख्यिकीय पत्र भरणे हे त्या अधिकाऱ्याचं काम आहे आणि ते तो योग्य प्रकारे या ठिकाणी करू शकेल. अशा प्रकारे मतदाराची ओळख पटवणे आणि मतदाराला क्रमांक 2च्या अधिकाऱ्याकडे पाठवणे हे मतदान अधिकारी 1 याचे काम आहे.
मतदान अधिकारी क्रमांक 2 याची कामे व कर्तव्य आपण बघणार आहोत. मतदान अधिकारी क्रमांक 1 याविषयी अजून थोडं सविस्तर सांगायचं झालंच, मतदाराचे मतदार यादीतील नाव शोधल्यानंतर मतदान अधिकारी 1 मतदाराला ओळखीचा पुरावा सादर करण्यास सांगतील. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार ओळखपत्र पुरावा म्हणून जर का दिला नाही तर अशा मतदाराला मत नोंदवण्यासाठी परवानगी देण्यात येऊ नये. त्याचप्रमाणे मतदान केंद्रावर पर्दानशीन म्हणजे बुरखाधारी ह्या महिला मतदार जास्तीत जास्त असल्यास त्यांची ओळख पटवण्यासाठी महिला मतदान अधिकारी यांची नेमणूक ऑलरेडी केलेली असते. EDC प्रमाणपत्र असलेला मतदार आल्यास मतदान अधिकारी व चिन्हांकित मतदार यादीमध्ये शेवटच्या मतदाराच्या नंतरचा जो अनुक्रमांक आहे त्या ठिकाणी त्याचा अनुक्रमांक घ्यायचा आहे. उदाहरणार्थ आपल्या मतदार यादीमध्ये 980 जर का मतदार असतील तर EDC प्रमाणपत्र धारकाचा 981 नंबरवर त्याची आपण त्या ठिकाणी नोंद घ्यायची आहे. हे या ठिकाणी आपल्याला ध्यानात ठेवायचं आहे. पहिला मतदान अधिकारी याला काही विशेष प्रसंगी कारवाई करावी लागते. त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे एखादी व्यक्ती जर का मतदान ओळखपत्रासह मतदान केंद्रामध्ये आली आणि तिचं नाव जर का मतदार यादीमध्ये नसेल तर अशा व्यक्तीला मतदान आपण करू देऊ शकत नाही. ज्या मतदारांना टपाली मतपत्रिका देण्यात आलेल्या आहेत, उदाहरणार्थ AVSC, AVPD, AVES, AVCO हे जे मतदार आहे यांच्या बाबतीत आपण चिन्हांकित मतदार यादीमध्ये PB म्हणून या ठिकाणी नोंद केलेली असते. तर अशा मतदारांना सुद्धा या ठिकाणी आपल्याला परवानगी देता येत नाही. मतदाराच्या ओळखीबाबत आक्षेप आल्यानंतर अशा मतदाराला व आक्षेपकाला मतदान केंद्राध्यक्षाकडे पाठवावे. परदेशी मतदारासाठी त्याची ओळख म्हणजे पासपोर्ट, या आधारे त्याची ओळख आपल्याला पटवता येईल. मतदाराच्या ओळखीविषयी खात्री असेल तर मतदाराच्या यादीत मतदाराच्या नावाच्या नोंदीसंबंधी झालेल्या केवळ जे काही लिपिकीय दोष आहे, छपाईचे ज्या काही चुका झालेल्या आहेत त्याकडे आपण थोडंफार दुर्लक्ष केलं तरी काही हरकत नाही.
राजकीय पक्ष किंवा उमेदवार किंवा त्यांचे प्रतिनिधी यांनी मतदारांना दिलेल्या ज्या अनौपचारिक केंद्रातील मतदान केंद्रातील ज्या चिठ्ठ्या आहेत त्याच्यावर उमेदवाराचं नाव, पक्षाचं नाव, निवडणूक चिन्ह अशा गोष्टी असायला नको. मतदान केंद्रातील जी प्रतिनिधी आहे हे यांच्या आपण हे लक्षात आणून द्यायला पाहिजे आणि असे प्रकार आपल्याला हे थांबवावे लागतील. कारण कोणत्याही राजकीय पक्षाकडून आलेली चिठ्ठी ही ओळख पटवण्यासाठी मान्यता प्राप्त दस्तऐवज म्हणून आपण वापरू शकत नाही, परंतु त्या आधारे फक्त आपल्याला नाव शोधण्यास, मतदार यादीत जर का त्याचं नाव असेल तर ते शोधण्यास आपल्याला मदत होते. प्रत्येक मतदान केंद्रावर जोडपत्र 13 अ नुसार अब्सेंट, सिपड म्हणजे स्थलांतरित, मयत म्हणजे डेड या मतदारांची यादी पुरवण्यात आलेली असते. अशा यादीतील मतदार मतदानास आल्यानंतर मतदान अधिकारी क्रमांक 1 ने याबाबत जे प्रतिनिधी आहेत यांना नाव वाचून कल्पना द्यावी. अशा मतदाराची फोटो ओळखपत्राच्या आधारे किंवा निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे जे पुरावे आहेत त्या आधारे मतदान केंद्राध्यक्ष यांनी त्याची कसून चौकशी केली पाहिजे. अशा मतदाराकडून जोडपत्र 14 मधील घोषणापत्र भरून घ्यावे व त्या घोषणापत्रावर मतदान केंद्राध्यक्ष यांनी देखील स्वाक्षरी करावी. अशा मतदाराबाबत दुसऱ्या मतदान अधिकाऱ्याकडील नोंदवही 17 अ यामध्ये सही घेऊन त्यासोबत अंगठ्याचा ठसाही घेण्यात यावा. सदर मतदार साक्षर असेल, सही करू शकत असेल तरी त्याबरोबर त्याचा अंगठा घेणे हा आवश्यक आहे. मतदान केंद्राध्यक्षांनी ASD यादीमधील किती मतदाराने मतदान केले आहे याचे स्वतंत्र प्रमाणपत्र द्यावे, जे की नोंद वही 17 अ म्हणजे नमुना 17 अ च्या छाननीच्या वेळेस आपल्याला वापरता येईल. मतदान केंद्रावर व्हिडिओग्राफी याची सुविधा आहे, फोटोग्राफी यांची सुद्धा त्या ठिकाणी सुविधा असते. अशा मतदाराचे आपण त्या ठिकाणी लगेच छायाचित्र घ्यावे. सूक्ष्म निरीक्षक या बाबतीत या गोष्टीचे जे वेगवेगळे पालन करतात याची अचूक तपासणी करतात आणि ते त्यांच्या अहवालामध्ये नमूदसुद्धा करतात. त्याचप्रमाणे केंद्राध्यक्षांनी सुद्धा अशा मतदाराच्या विषयी जागरूक असले पाहिजे. मतदान अधिकारी 2 याकडे मतदार नोंदवही वोटर रजिस्टर 17A म्हणजे नमुना 17A हा असतो.
यामध्ये स्तंभ 2 मध्ये ज्यावेळेस मतदार येईल त्यावेळेस नंबर 1 ने त्याचा जो अनुक्रमांक पुकारलेला असतो तो स्तंभ 2 मध्ये त्या अनुक्रमांकाची तो नोंद घेईल. मतदाराचा ID proof तो तपासेल आणि त्यानुसार मतदाराची सही किंवा अंगठा त्या ठिकाणी तो घेण्यास सांगेल. अशा टायमाला जर का मतदाराने सही किंवा अंगठा देण्यास नकार दिला तर त्या ठिकाणी मतदाराने नकार दिल्याची त्या ठिकाणी आपल्याला नोंद घ्यावी लागते आणि मतदानास नकार आणि असं नमूद करून त्या ठिकाणी केंद्राध्यक्षाची त्या ठिकाणी आपल्याला सही घ्यावी लागते. मतदाराने जर का ओळख पटवली आणि मतदाराने ओळख दिली आणि त्याने जर का EPIC त्या ठिकाणी दिली असेल तर त्या ठिकाणी EP हे आपण त्या ठिकाणी नमूद करावे. त्याचप्रमाणे इतर पुरावा जर का दिला असेल, उदाहरणार्थ लायसन, ड्रायव्हिंग लायसन, तर त्या ठिकाणी शॉर्ट फॉर्ममध्ये लायसन LIC हे असं नोंदवून शेवटचे 4 अंक त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी नोंदवायचे आहेत. अशा प्रकारे त्याने दिलेल्या पुरावाची नोंद त्या ठिकाणी आपल्याला करावायची आहे. त्याचप्रमाणे मतदान अधिकारी 2 याचं सर्वात महत्त्वाचं कार्य म्हणजे मॉकपोल संपल्यानंतर मतदानाच्या सुरुवातीला आपण जे मॉकपोल घेतो, अभिरूप मतदान, ते संपल्यानंतर मतदानास सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला 17A मध्ये केंद्राध्यक्षांची सही घ्यायची आणि केंद्राध्यक्षांनी त्या ठिकाणी नियंत्रण युनिट तपासणी केली आहे व एकूण हे 0 असल्याचे आढळून आले आहे असं त्या ठिकाणी शाईने नमूद करायचे आहे आणि नंतर त्या ठिकाणी त्यांची सही करायची आहे. केंद्राध्यक्षांनी त्यांची स्वतःची सही त्या ठिकाणी करायची आहे. अशा प्रकारचे कार्यसुद्धा मतदान अधिकारी 2 याचा आहे. त्याचप्रमाणे मतदाराच्या डाव्या हाताच्या तर्जनीला या ठिकाणी आपल्याला शाईने खून करायची आहे. पहिले शाईची बॉटल देत होते, आता या ठिकाणी मार्कर पेन निघालेले आहे. त्या मार्कर पेनने आपल्याला आपल्या कातडीहून तर नखापर्यंत या ठिकाणी खून उभी रेष त्या ठिकाणी मारायची आहे आणि त्याच्या तर्जनीला पक्की शाई लागली व ती सुकली याची आपल्याला खात्री करायची आहे. त्यानंतर आपण जी मतदार चिठ्ठी या ठिकाणी बनवलेली आहे, मतदान अधिकारी 2 यांनी जी मतदार चिठ्ठी बनवलेली आहे त्याच्यामध्ये त्याचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनुक्रमांक हा नोंदवलेला असतो आणि मतदार अधिकार क्रमांक 2ची त्या ठिकाणी सही असते. ती चिठ्ठी वोटर स्लिप आपण त्या मतदाराला द्यायचं आहे आणि नंबर 3च्या अधिकाऱ्याकडं मतदानास पाठवायचे आहे. मतदान अधिकारी क्रमांक 2 याविषयी आपण अजून माहिती घेऊया.
याचे कामे याचे कर्तव्यासंदर्भात एक विशेष गोष्ट म्हणजे ज्यावेळेस मतदान अधिकारी क्रमांक 2 यांच्याकडे EDC मतदार हा जर का आल्यास तर या अधिकाऱ्याने 17 अ मध्ये क्रमांक 2 मध्ये जे कॉलम क्रमांक 2चा आहे त्यावर मतदार यादीतील भाग क्रमांक व अनुक्रमांक हा नोंदवावा आणि त्या समोरील शेऱ्या कॉलममध्ये हा EDC मत, EDC मत असे लिहावे. त्याचप्रमाणे मतदान केंद्रामध्ये हाताने दिव्यांग असणारी एखादी व्यक्ती आली जी की सही करू शकत नाही, तर अशा बाबतीत त्याच्यासोबत जे व्यक्ती असते त्यांचा सही किंवा अंगठा घेऊन शेरा कॉलममध्ये आपल्याला तसं नमूद करावं लागतं. ASD मतदाराच्या बाबतीत अधिकारी क्रमांक 2 मतदाराची सही सोबतच अंगठ्याचा ठसा सुद्धा घेणे महत्त्वाचे आहे. CSV मतदाराने नियुक्त केलेल्या प्रॉक्सी मतदाराचे मत नोंदवण्यापूर्वी अशा मतदाराचा CSV मतदार यादीतील जो काही क्रमांक आहे तो क्रमांक कॉलम 2 मध्ये आपल्याला नमूद करावाचा आहे व कंसामध्ये PV असे लिहायचे आहे. अशा मतदाराच्या मधल्या बोटावर शाईची खूण करण्यात यावी आणि अधिकारी क्रमांक 2 याचं सर्वात महत्त्वाचं कार्य म्हणजे मतदान संपल्यानंतर शेवटच्या मतदार नोंदीखाली लाल शाईने आडवी रेघ त्या ठिकाणी मारायची आहे आणि त्याखाली नमुना 17 अ मधील शेवटच्या नोंदीचा अनुक्रमांक जो काही आहे असा असा आहे असं त्या ठिकाणी नमूद करायचं आहे. परत एकदा सांगतो, 17 अ मधील शेवटच्या नोंदीचा अनुक्रमांक आणि त्या ठिकाणी अनुक्रमांक टाकायचा, आकडा टाकायचा आहे आणि असा आहे अशी आपल्याला त्या ठिकाणी नोंद करायची आहे. ही महत्त्वाची खबरदारी मतदान अधिकारी क्रमांक 2 यांनी घ्यावयाची आहे. मतदान प्रक्रियेचा तिसरा अधिकारी हा CUचा म्हणजे नियंत्रण युनिटचा प्रभारी अधिकारी असतो. हा मतदाराने दिलेली वोटर स्लिप जमा करून घेईल आणि त्यानंतर त्याच्या डाव्या हाताच्या तर्जनीवर शाई ही सुकलेली आहे किंवा त्याने ती पुसलेली नाही हे एकदा खात्रीने बघेल आणि नंतर कंट्रोल युनिटवरील बॅलेट बटन दाबून मतदान करण्यासाठी त्याला परवानगी देईल. अशा वेळेस मतदार हा मतदान कक्षात जाऊन त्याने मतदान केले किंवा नाही याची त्या जागेवर बसून हा खात्री करेल आणि मतदान झाल्याची जी बीप आवाज येतो तो आवाज आल्यानंतर त्याला बाहेर जाण्यास खुणवेल. अशा पद्धतीनं मतदान अधिकारी 3 हा नियंत्रण युनिटचा प्रभारी असल्याकारणाने मतदान करून घेणे ही त्याची जबाबदारी असते. तर अशा प्रकारे मतदान अधिकारी क्रमांक 3 याने बॅलेट बटन दाबल्यानंतर CU मधील बिझी लॅम्प लागल्याची खात्री करावी. मतदाराने मत नोंदवल्यानंतर हा जो बीप आवाज येतो याच्याकडे सुद्धा लक्ष द्यावे. त्याचप्रमाणे दर 2 तासांनी व अंतिम नोंदवल्या मताची आकडेवारी आणि जमा झालेल्या मतदार ज्या काही चिठ्ठ्या आहेत त्या CUवर टोटल बटन दाबून त्या योग्य आहेत का नाही हे आपण बघून घ्यावे. त्याचप्रमाणे केंद्राध्यक्ष व क्षेत्रीय अधिकारी यांना आपण वेळोवेळी ही जी माहिती देतो ती सुद्धा या ठिकाणी देण्यात यावी. मतदान संपल्यानंतर मतदार चिठ्ठ्या पुरवलेल्या लिफाफ्यात ह्या मोहरबंद करून साहित्यामध्ये संकलन केंद्रावर आपल्याला शेवटी जमा करायचे आहे. अशा पद्धतीनं मित्रांनो, नंबर 3चा जो अधिकारी आहे याला सुद्धा या ठिकाणी लक्षपूर्वक काम आणि कर्तव्य करावं लागतं. अशा पद्धतीनं मतदान अधिकारी 1, 2 आणि 3 यांची कामे आहेत. एकमेकांमध्ये समन्वय साधून मतदान केंद्रात आपापली कर्तव्य पार पाडायची आहेत. अशा वेळी केंद्राध्यक्ष यांनी सुद्धा या तीनही मतदान अधिकाऱ्यावर लक्ष ठेवणे आवश्यक आहे. अनावधानाने होणाऱ्या ज्या चुका आहेत त्या त्यांच्या निदर्शनास आणून द्यायच्या आहेत, जेणेकरून ही जी निवडणूक आहे ही यशस्वीरित्या पूर्ण करता येईल. अशा प्रकारे मित्रांनो, मतदान अधिकारी 1, 2 आणि 3 यांची कर्तव्य आणि कामे आपण या ठिकाणी अभ्यासली, बघितली आणि चर्चात्मक पद्धतीने या ठिकाणी ऐकली. तर निश्चितपणे आपल्याला या माहितीचा फायदा होईल असं मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि यानंतर मतदान प्रक्रियेविषयी, निवडणूक प्रक्रियेविषयी जे वेगवेगळे व्हिडिओ बनवता येईल ते बनवण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करेल. त्याच्यामध्ये मतदान केंद्राध्यक्ष यांचीसुद्धा अत्यंत महत्त्वाची जबाबदारी आहे, तर त्याविषयीसुद्धा आपण लवकरच या ठिकाणी व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो, धन्यवाद.